लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु.
हो.
आज आपल्यासोबत नांदपूर येथील एक प्रतिष्ठित नागरिक आहेत आणि त्यांनी प्रत्यक्ष लहानुजी बाबांना बघितलेलं आहे, त्यांचं दर्शनसुद्धा घेतलेलं आहे.
बबनराव जुवारे,
तर काकाजी, तुमचं नाव सांगा पहिले.
बबन बापराव जुवारे.
जुवारे. बरं बरं.
बर.
तर तुम्ही प्रत्यक्ष लहानुजी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे,
दर्शन घेतलं, समाधी दिली.
असं काय? तर तुम्हाला आलेले अनुभव सांगा, तुम्हाला ध्यास कसा लागला बा दर्शनाचा हे सांगा.
हो हो. मले दर्शनाचा ध्यास म्हणजे मले महाराजांना जाग्यावर भेट दिली. का जाग्यावर भेट दिली.
कस? हां,
आणि सांड्या होता एक गावात, तो सांड्याची सेवा करू मी, तर त्या सांड्या मारला ना त्या दिवशी त्याच्या मस्तकावर लहानुजी महाराजचा फोटो आला, पुतळा.
बरं. हां, तुमच्या गावात सांड्या होता का?
हो, देवगाईचा.
म्हणजे देवगाईचा का? त्याची सेवा करी तुम्ही, असं काय?
हो.
तो कोणाला मारेगिरी नाही का मग?
नाही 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 नाही, कोणालाच नाही.
असं काय?
इथंच बसे ह्या झाडाखालतं.
हो काय? या तुमच्या म्हणजे इकडल्या शेतामध्येच, असं काय?
हो, हाकलो नाही मी त्याले.
हो काय?
हां, अजिबात नाही हाकलो.
अच्छा.
किती नुकसान करायचं करत बस, पण नुकसान काहीच नाही करे माय.
हो काय?
लोकांनी नेऊ नेऊ घातला कुठच्या कुठं, पण तो वापस आला.
अच्छा.
हो, त्या लहानुजी महाराजची मूर्तच दिसली मला त्याच्या मस्तकावर वारला त्या दिवशी.
हो काय?
त्याची मिरवणूक काढली होती मी, काय बंडी बैला बंडी जोडीनं, आणि समाधी द्यायची फिकरीत होतो मी.
म्हणजे हां हां. हो, असं का?
पण आता गावातल्या लोकांना सहकार्य नाही केलं.
अच्छा.
हो,
म्हणजे तुम्हाला प्रत्यक्ष बाबाजीनं त्या रूपात दर्शन.
बाबाजी दर्शन दिलं त्या रूपात.
हो काय? तर तिथला दर्शनाचा एखादा प्रसंग सांगा ना टाकरखेडचा.
टाकरखेडचे नेहमीच जातो मी सोमवारच्या सोमवारी.
नाही, पहिले बाबाजी असताना.
हो, बाबाजी असताना तर लय झालं.
हो काय? तर एखादा प्रसंग.
हो, मला एक खेपा काडी काडी घेऊन मारायला धावले, पण ते काडी मारली असती ना तर आज मी कुठच्या कुठं राहिलो असतो.
हां. <laughs> लागली नाही का तुम्हाला तेव्हा?
काय लागली नाही ते, म्या काडी हुकवली ते.
हो काय?
हो, तेवढी जर मारली असती मग खाल्ला असता म्या मार, मग पस्तावलो मी.
हो. हां.
त्याच्यानंतर नाही मारलं बाबाजीनं.
काय वय होतं तेव्हा तुमचं?
माया काय 15-16चं वय होतं तेव्हा.
समजे नाही तुम्हाला.
हा,
असं असं. हो काय?
मला समजत नाही त्यावेळेस.
हां.
हो,
तुम्ही किती भाऊ एकूण?
आम्ही चौघ भाऊ.
असं काय?
हां, 2 3 इथं आहे, एक हिंगणघाटला आहे मोहता मिलमध्ये.
तर हो काय? असं असं. गाव तुमचं नांदपूरच?
गाव माय प्रॉपर हेच.
अच्छा. तर तुमचं असं अंदाजानं किती वेळा दर्शन झालं असेल बाबाजी असताना?
बाबाजी चांगल्या वेळा दर्शन झालं. सोमवारच्या सोमवारी मी दर्शनाला जातो.
आताही?
हा, आता
हो का? नित्यनेम चालूच आहे बाबाजीचा.
नित्य नियम चालूच आहे.
बरं, बाबाजी कशा प्रकारचे संत होते याबद्दल सांगा बरं.
हा, अरे ते बाबाजी या त्याची महिमाच नाही का आता गाता येत, सांगता येत.
बाबाजी कशा प्रकारचे संत होते? हो.
काय ते काय होते काय नाही होते.
हां.
अरे डंगरी बैल जोडी जर त्याच्यापाशी दिली बाबाजीपाशी, डवरा व्हायला बाबाजीनं, वखर व्हायला काय नाही केलं बाबाजीनं, पण जोडी सर चांगल्या जोडीच्या समोरच जायचे जोडी.
हो. हो. असं.
हो, प्रत्यक्षात एवढा मोठा अधिकार होता त्या माणसाचा अधिकार काय सांगू.
म्हणजे एवढा मोठा अधिकार होता त्याचा. असं असं.
हो, आपण कुठं लागलो राजो त्याच्या मागं.
बरोबर. हो हो हो.
हा हो,
महान असे संत होते. असं. तुम्ही अजूनही दर्शनाला मात्र जात असता.
अजूनही दर्शनाला जातो सोमवारच्या सोमवारी.
बरोबर. तर दाजी, अच्छा, तर तुम्ही दाजी एक काही जो सांड्याचा प्रसंग सांगितला आणि तुम्हाला कसं बाबाजींनी दर्शन दिलं याबद्दल जी माहिती सांगितली आणि छोटे मोठे अनुभव प्रसंग सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो.
हो हो, जय जय लहानुजी की जय.
जय गुरु. जय लहानुजी बाबा. श्री समर्थ लहानुजी महाराज की जय.